डॉ. बाबासाहेब आंबेडकर ग्लोबल पीस अवॉर्ड 2024 ह्युमन राइट्स council of इंडियाच्या 11व्या फाउंडेशन डे 11 जानेवारी 2024 रोजी GCC club Mira road, Mumbai येथे साजरी करण्यात आली. फाउंडेशन डे दिनानिमित्त ॲन्युअल ग्लोबल पीस समिट 11 जानेवारी ठेवण्यात आले होते. त्यानिमित्त सदस्यांची कामगिरीबद्दल सन्मानित करण्याकरिता डॉ. बाबासाहेब आंबेडकर ग्लोबल पीस पुरस्कार देण्यात आले. हे पुरस्कार हट्टा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथील आदिलोद्दीन रफियोद्दीन सिद्दीकी यांना देण्यात आले. आदिलोद्दीन रफियोद्दीन सिद्दीकी यांना ह्युमन राइट्स काउन्सिल ऑफ इंडियाच्या राष्ट्रीय अध्यक्ष हाजी शेख यांच्या हस्ते देण्यात आले. या कार्यक्रमात श्री देवेंद्र ब्रह्मचारीजी, फाउंडर जैन आरोग्य फाउंडेशन, प्रमुख पाहुणे म्हणून आले होते. अंकित खंडेलवार, world record holder and celebrity यांनी होस्टिंग दिली. राष्ट्रीय अध्यक्ष हाजी शेख, नॅशनल वर्किंग प्रेसिडेंट राजेंद्र सिंग वालिया, national committee civil and political rights Satyaprakash Trivedi इत्यादी उपस्थित होते. MAPS Daksh news 24 तास, प्रतिनिधी कल्याण शिंदे, हट्टा.